शेतकरी मित्रांनो, मी arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यंदाच्या पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेतून हंगामात स्थानिक नैसर्गिक आपत्ती तसेच प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना ३,२६५ कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, आतापर्यंत २,५४६ कोटी रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली असून उर्वरित ७१९ कोटी रुपये लवकरच संबंधित शेतकऱ्यांना देण्यात येतील, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली. मित्रांनो, यंदाच्या खरीप पीक विमा योजनेत 1 रुपयात विमा उपलब्ध करून देण्यात आला होता. त्यानुसार स्थानिक नैसर्गिक आपत्तीत राज्यातील शेतकऱ्यांना २,५५२ कोटी ६० लाख रुपये तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीपोटी ७१२ कोटी ७५ लाख रुपये असे एकूण ३,२६५ कोटी ३६ लाख रुपये राज्य सरकारने मंजूर केले आहेत. मित्रांनो, यात सर्वाधिक १,४०४ कोटी १२ लाख रुपये एकट्या लातूर विभागात मंजूर करण्यात आले आहेत. त्यातील ६१९ कोटी २६ लाख रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून तर ७१२ कोटी ७५ लाख हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीपोटी देण्यात येणार आहे. मित्रांनो, त्या खालोखाल ६२९ कोटी ४ लाख रुपये अमरावती विभागात शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आले आहेत. या विभागात स्थानिक आपत्तीतून झालेल्या नुकसानीपोटी हा निधी मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, कृषी विभागाने आतापर्यंत २,५४६ कोटी ६ लाख रुपयांचे वितरण केले आहे. त्यातील १,८४४ कोटी ४४ लाख रुपये स्थानिक आपत्तीत झालेल्या नुकसानीपोटी तर ७०१ कोटी ६२ लाख रुपयांची नुकसान भरपाई हंगामातील प्रतिकूल परिस्थितीतून झालेल्या नुकसानीपोटी देण्यात आली आहे. तर उर्वरित ७१९ कोटी २९ लाख रुपये नुकसान भरपाई देण्याची कार्यवाही सुरू असल्याचे कृषी संचालक नियमकुमार आवटे यांनी स्पष्ट केले. मित्रांनो, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्याचे काम सुरू आहे. लवकरच उर्वरित रक्कमही संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.